कोण हा दत्ता सामंत? 2014ला हाच जिल्हाध्यक्ष राहून राणे साहेबांचा पराभवाला कारणीभूत ठरलेला हाच दत्ता सामंत. कोण हा दत्ता सामंत? सन्माननीय निलेश राणे खासदारकीला सपोर्ट न करता विरोधातलं राजकारण करून त्याला पाडणारा दत्ता सामंत. कोण हा दत्ता सामंत? ज्याने मागे युतीच्या काळामध्ये रणजित देसाईंना पराभवासाठी काम करणारा हा दत्ता सामंत. कोण हा दत्ता सामंत? तर बेनामी ठेकेदार असून स्वतःची उमेदवारी आमदारकीची रद्द करून घेणारा हा दत्ता सामंत. ह्या दत्ता सामंतने आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर बोलताना अनेकदा विचार केला पाहिजे. दत्ता सामंतचा आम्ही विचार करतो महायुतीमध्ये, तेव्हा गावागावात जाऊन गावागावात भांडणं लावायची, भावाभावात भांडणं लावायची. काय खरं म्हणजे ह्या माणसाबद्दल किती विश्लेषणं ह्याला द्यायची ना तेवढी कमी आहे. हा कायम ज्या गोष्टीवर काम करतो ह्याचा काय क्रशर आहे. मुळात हा क्रशर ह्याचा आला कसून कुठून? कोणाला तरी एका माणसाला जवळ केलं, त्याच्याकडनं पैसे घेतले, त्याला लुबाडला आणि मालक झाला. अरे तेव्हा किती भ्रष्टाचार केलास? आतापर्यंतच्या हिशोबामध्ये तू लोकांना जेवढं लुबाडलंस त्याचा जर आकडा काढला तर 7 पिढीत पण तो आकडा तू परत देऊ शकत नाहीस. हा दत्ता सामंत कोणालाही न जुमानता, तिथे सरकारी जागा आहे, तिथे प्रायव्हेट हिश्श्याची जागा आहे, अशा जागेमध्ये हा दिवस रात्र ओरबडल्यासारखा, भुकेल्यासारखा, कारण ह्याचं खाद्यच कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यामुळे ती खडी वाळू जितकी खाईल, जितकी बोरकडेल तेवढाच हा मोठा होईल असं ह्याला एक भासतं. त्याप्रमाणे त्या गड्याच्या पायथ्याला तो उत्खनन करतोय. दत्ता सामंत आतापर्यंत रस्ते खातो, डांबर चोरतो, भावाभावामध्ये भांडणं लावतो, गावागावात भांडणं लावतो. अरे हा चोर इथे वीरप्पनसारखा इतक्या स्थापित कसा झालाय? खरं म्हणजे हा दत्ता सामंत कोण आहे, किती लबाड आहे हा. 2000 आत्ता ना हे सगळे आमच्यात आल्यानंतर लक्षात आलं की झारीतला शुक्राचार्य राणे फॅमिलीच्या आयुष्यात कोण आला, ज्याने राणेंना संपवायचा त्रास घेतलाय किंवा उघडा उचललाय, तो भाजपमध्ये आल्यावर उघडा पडला. त्यामुळे 100% दत्ता सामंत आमच्या कुठला तो भ्रष्टाचार काढत राहा. मी एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. माझी सुरुवात रिक्षा व्यवसायापासून हॉटेल व्यावसायिक म्हणून झाली आणि पर्यटन क्षेत्रात, मच्छीमार क्षेत्रात मी कामच करत राहणार. अरे तुझी सुरुवात माडी विकून झाली, तुझी सुरुवात क्वार्टर विकून झाली आणि तुझी सुरुवात बेनामी ठेकेदारीमध्ये आजही जिवंत आहे. बाबा मुंडकर इज्जतीमध्ये जगतो. ज्या क्रशरच्या जीवावर बेनामी ठेकेदारीचा हा बादशाह बनलेला आहे, ह्याला मुळासकट उद्ध्वस्त करणं गरजेचं आहे. ही मालवण शहराची गरज आहे.